नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत, तुमची कोणतीही परीक्षा असो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मे 2025मध्ये भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. मे 2025मध्ये भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य हे मिझोराम हे राज्य बनले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे, तर लक्ष द्या. मे 2025मध्ये मिझोरामला भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले. मिझोरामचे मुख्यमंत्री लालदुहोमा यांनी 21 मे 2025 रोजी याची घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी असे म्हटले आहे की मिझोरामने 98.2% साक्षरता दर गाठला आहे, जो केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने निश्चित केलेल्या 95%च्या मर्यादेपेक्षा जास्त आहे. चला आपला पुढचा प्रश्न, भारतातील ट्रेनमध्ये ATM बसवणारी पहिली बँक कोणती बनली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. आपल्या भारतातील ट्रेनमध्ये ATM बसवणारी पहिली बँक ही बँक ऑफ महाराष्ट्र ही बनलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील पहिले ट्रेन ATM कोणत्या ट्रेनमध्ये बसवण्यात आले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? कोणत्या ट्रेनमध्ये ATM हे बसवण्यात आलेले आहे? तर पंचवटी एक्सप्रेसमध्ये बसवण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. देशातील पहिले रेल्वे ATM Panchavati एक्सप्रेसमध्ये बसवण्यात आलेले आहे, ज्याची यशस्वी चाचणी ही 10 एप्रिल 2025 रोजी झाली. पंचवटी एक्सप्रेस ही मुंबई ते मनमाड म्हणजेच नाशिक दरम्यान धावते. प्रवास करतानाही लोक पैसे काढू शकतील यासाठी हे ATM bank of महाराष्ट्राने बसवले आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मित्रांनो, ही संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते जुलैपर्यंतची मागील 7 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स आणि जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे 2025मध्ये झालेले, जसे की मित्रांनो पुरस्कार सन्मान असो, मंत्रिमंडळ, त्याचबरोबर महत्त्वाच्या योजना आहेत, महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, असे बरेचसे टॉपिक आहेत मित्रांनो जे आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत. जे परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही PDF one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. आणि ही PDF paid PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या कंपनीने अलीकडेच भारतातील पहिले सोने वितळवणारे ATM सादर केले आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या कंपनीने केलेले आहे भारतातील पहिले सोने वितळवणारे ATM सादर? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. गोल्ड कॉईन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सादर केलेले आहे आपल्या भारतातील पहिले सोने वितळवणारे ATM सादर. भारतातील पहिले विधानसभा कोणते असेल जे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. आन्सर चुकले तरी चालेल, पण प्रयत्न करा. तर पहा मित्रांनो, कोणते आहे आपल्या भारतातील पहिले विधानसभा जे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे आहे? तर दिल्ली विधानसभा असणार आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. अलीकडेच कोणते राज्य दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे? तर कोणते राज्य आहे? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर पहा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे आपल्या देशातील पहिले राज्य हे केरळ राज्य बनलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा. भारतातील पहिली AI आधारित real time forest alert system सुरू करणारे कोणते राज्य पहिले राज्य बनले आहे? तर पहा मित्रांनो, कोणते राज्य आहे पहिले राज्य? तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. मध्य प्रदेश हे राज्य आहे आपल्या भारतातील पहिले AI आधारित real time forest alert system सुरू करणारे, लक्षात ठेवा. जगातील पहिल्या AI मुलाचा जन्म कुठे झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? जगातील पहिल्या AI मुलाचा जन्म हा मेक्सिको या ठिकाणी झालेला आहे. भारतातील पहिले AI विद्यापीठ कोठे बांधले जाणार आहे? कोणत्या राज्यात मित्रांनो? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारतातील पहिले AI विद्यापीठ हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बांधले जाईल. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोठे बांधले गेले आहे? तर कुठे आहे आपल्या भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र? तर हे आहे गुरुग्राम या ठिकाणी. जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशाने बांधले आहे? तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. जगातील पहिले 3D printed railway station हे जपान या देशाने बांधले. भारतीय रेल्वेने कोणत्या राज्य सरकारच्या सहकार्याने भारतातील पहिली विस्डोम जंगल सफारी ट्रेन सुरू केली आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेली आहे आपल्या भारतातील पहिली विस्डोम जंगल सफारी ट्रेन? तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. उत्तर प्रदेश या राज्य सरकारच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेली आहे.
भारतातील पहिला आंतरराज्यीय चित्ता कॉरिडॉर कोणत्या दोन राज्यामध्ये बांधला जाणार आहे? तर पहा मित्रांनो, कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारतातील पहिला आंतरराज्यीय चित्ता कॉरिडॉर हे कोणत्या दोन राज्यामध्ये बांधला जाईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यामध्ये बांधला जाणार आहे आंतरराज्यीय चित्ता कॉरिडॉर. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे सागरी पूल कुठे आहे ज्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या ठिकाणी आहे आपल्या भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे सागरी पूल? तर हे आहे रामेश्वरम म्हणजेच तामिळनाडू या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. सर्वात लांब अंतराळ यात्रा करणारा पहिला भारतीय वंशाचा अंतराळवीर कोण बनला आहे? तर पहा मित्रांनो, कोण आहे सर्वात लांब अंतराळ यात्रा करणारा पहिला भारतीय वंशाचा अंतराळवीर? तर सुनीता विल्यम्स या आहेत. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन तर याला भेट देणारा पहिला भारतीय अंतराळवीर कोण बनला आहे? तर पहा मित्रांनो, सर्वांनाच याचे आन्सर आले पाहिजे. कोणते आन्सर करेक्ट आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, शुभांशु शुक्ला हा आहे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला भेट देणारा पहिला भारतीय अंतराळवीर. सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर चला पटकन आन्सर द्या, कोणते राज्य आहे सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य? तर गुजरात राज्य आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील पहिले जनरेशन बीटा बाळ अलीकडेच कोणत्या राज्यात जन्माला आले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? आपल्या भारतातील पहिले जनरेशन बीटा बाळ हे कोणत्या राज्यात जन्माला आले आहे? तर मिझोराम हे आपले योग्य उत्तर असेल. समुद्रावर भारतातील पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारतातील पहिला काचेचा पूल हा कोठे बांधण्यात आलेला आहे? तर कन्याकुमारी या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे ज्याने समान नागरी संहिता लागू केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. या ठिकाणी समान नागरी संहिता लागू करण्यात आलेली आहे. मे 2025मध्ये देशातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते बनले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मे 2025मध्ये देशातील पहिले भिकारीमुक्त शहर हे इंदोर हे शहर बनले आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. मृत्यूचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मृत्यूचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य हे कर्नाटक राज्य बनलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. देशाच्या पहिल्या महिला कायदा सचिवाचे नाव काय आहे? तर कोण आहेत मित्रांनो देशातील पहिल्या महिला कायदा सचिव? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. अंजू राठी राणा या आहे देशाच्या पहिल्या महिला कायदा सचिव. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.